पुण्यातील तीन मुलींवर त्यांचा कोणताही गुन्हा नसताना पोलिसांनी त्यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली. मोबाईल व घरातील सामानांची झडती घेतली आणि जातीवाचक व लैंगिक शिव्या दिल्या. बेकायदेशीरपणे त्यांना पोलीस ठाण्यात डांबून दिवसभर शारीरिक व मानसिक छळ केला. या सर्वांचा महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद निषेध करत आहे. पीडित मुलींना त्वरित न्याय देऊन संबंधित पोलिसांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करतायत. संभाजीनगर जिल्ह्यातील एका विवाहित महिलेनं सासरच्या छळाला कंटाळून पुणे येथील काही मैत्रिणींकडे मदत मागितली. सामाजिक कार्यकर्त्यांच्या सल्ल्यानं तिला मदत देण्यात आली. ती पुण्यात पोहोचल्यावर दोन मैत्रिणींनी तिला एका रात्रीपुरती आपल्या खोलीत राहायला जागा दिली. दुसऱ्या दिवशी ती मुलगी तिची सोय केली होती त्या ठिकाणी निघून गेली. यानंतर निवृत्त पोलीस उपनिरीक्षक असणाऱ्या संभाजीनगरमधील पीडितेच्या सासऱ्यांनी या मुलीच्या घरी कामाच्या ठिकाणी पोलीस पाठवून त्या मुलींना धमकावले व बेकायदेशीरपणे पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना मारहाण करण्यात आली. जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. मारहाण करत असताना लैंगिक शिव्या देऊन त्यांचा मानसिक छळ करण्यात आला. पोलीस स्टेशनमधील CCTV नसलेल्या बंद खोलीत डांबून निवृत्त पोलीस उपनिरीक्षक संभाजी नगरमधील पीडितेच्या सासरच्यांच्या उपस्थितीत दिवसभर अनन्वित शारीरिक, मानसिक, लैंगिक छळ करत या मुलींची पोलीस चौकशी सुरू होती, तीही त्यांचा कोणताही गुन्हा नसताना. यामध्ये वर्दीतील व साध्या वेशातील स्त्री पुरुष पोलीस सामील होते. मूळ पीडित मुलीच्या सासरी होणाऱ्या छळातून तिची सुटका करण्यासाठी तिला तिच्या मैत्रिणींनी केलेली मदत ही समाजात अजूनही टिकून असलेल्या मानवी मूल्यांची द्योतक आहे. असं असताना फक्त एका रात्रीसाठी मैत्रिणीची आपल्या घरात राहण्याची सोय करणाऱ्या या तरुण मुलींना महाराष्ट्रासारख्या प्रगत म्हणवल्या जाणाऱ्या राज्यात अशा प्रकारची अमानुष वागणूक तीही पोलिसांकडून मिळणं गंभीर बाब आहे. या संदर्भात पुण्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी, संघटनांनी पोलीस ठाण्यात जाऊन या पोलिसांविरोधात FIR नोंदवावा अशी मागणी केली. परंतु या मागणीकडे रीतसर दुर्लक्ष करण्यात आले. अतिशय बेजबाबदार व टोलवाटोलवीची उत्तरं देण्यात आली. घटनेच्या चौथ्या दिवशी कार्यकर्त्यांना अपर पोलीस आयुक्त यांनी पोलीस निरीक्षकांकडून पोलिसांवर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध अत्याचार कायदा 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करता येणार नाही असं लेखी उत्तर दिलंय. सर्वसामान्यांसाठी केलेल्या संविधानिक तरतुदीची प्रत्यक्षात पोलिसांकडूनच पायमल्ली झालेली दिसते. कष्टकरी वंचित समाजातील सर्वसामान्य पुरुष, स्त्रिया, युवक यांना अशाच प्रकारची वागणूक पोलीस ठाण्यात मिळत असते. या प्रकरणात आणखी एक गोष्ट स्पष्ट दिसते, ती म्हणजे हितसंबंधियांकडून पोलीस कर्मचाऱ्यांवर टाकला जाणारा दबाव आणि त्यांना असणारे राजकीय अभय. यासाठी महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषदेतर्फे खालील मागण्या करण्यात आल्या. संपूर्ण प्रकरणात पोलिसी कारवाईच्या नाहक बळी ठरलेल्या व्यक्तींचा सन्मान पुनर्स्थापित झाला पाहिजे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी तात्काळ कारवाई करावी. या तरुणींचा छळ करणाऱ्या संबंधित पोलिसांवर ताबडतोब कारवाई करावी. जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांवर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989, भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हे दाखल करावेत.
सासरच्या छळानं आश्रयासाठी बाहेर आलेल्या कौटुंबिक हिंसाग्रस्त महिलेस संरक्षण व सुरक्षिततेची हमी. आपल्या पूर्वीच्या पदाचा गैरवापर करत पोलीस यंत्रणेचा वापर करणाऱ्या सदर महिलेच्या सासऱ्यावर कठोर कारवाई व्हावी.